हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. आज आहे मकर संक्रांती, तर खूप साऱ्या तुम्हाला भरभरून शुभेच्छा. सगळ्या जणींची घाई गडबड सुरू असेल, अगदी पोळ्यांचं म्हणा, वोशाचं म्हणा, बरेच जण साजरा करतात, बरेच जण करत नाहीत. बऱ्याच जणांच्यात वेगवेगळी पद्धत आहे. रथसप्तमीपर्यंत आज जर समजा कोणाला अडचण असेल, कोणाच्या घरी म्हणजे काही पण अडचणी असतात, कोणाचं सुतक असतं म्हणा, कोणाचं मासिक प्रॉब्लेम असतील, तर त्यांना सांगते रथसप्तमीपर्यंत तुम्ही मकर संक्रांत करू शकता. आज नाही जमलं म्हणजे असं नाही आहे, तर तुम्ही तिथंपर्यंत कधीही तिळगुळ देऊ शकता, वाटू शकता, संक्रांत जी आहे ती साजरी करू शकता. म्हणजे रथसप्तमीला तर करतात. आता माझ्या सासरी कशी पद्धत आहे, आधीमधी नाही करत, पण ज्या दिवशी रथसप्तमी असते आणि आता जर समजा हुकलं, आता एकदा झालेलं होतं ज्यावेळेला मी होते त्यांच्यात तेव्हा एकदा अनुभव होते, सुतक लागलेलं होतं, त्यावेळेला ना त्यांनी रथसप्तमी जो दिवस असतो ना त्या दिवशी तो कार्यक्रम साजरा केलेला होता. तर आता त्याला खूप वर्ष झाली, कमीत कमी तेरा वर्ष झालेली आहे, तेरा वर्षापूर्वीचं सांगते. त्यामुळं तुम्ही करू शकता आरामात. फक्त असं काही नाही की बाबा आज जर जमलं नाही म्हणजे आता सण बुडीत गेला असं नाही. आदल्या दिवशी जे काय लागणार होतं ते आणून ठेवलं, सगळं स्वच्छ नीट केलं, धुतलं नाही मात्र, कारण आपल्याजवळ आता इथं फ्रीज नाही. फ्रीज आपल्या जुन्या घरी आहे, फ्रीज, वॉशिंग मशीन, मोठं साहित्य कुठलंही काही आणलं नाही. त्याच्यामध्ये मग ओव्हन आहे, ॲक्वागार्ड आहे, खूप सारं आहे, ते काहीच आणलेलं नाही आहे, कारण इथं काम सु सुरू आहे, धुरळा भरपूर आणि त्या मोठ्या वस्तू थोडंसं अवघड जातं साफसफाईला. अजून हातानंच कपडे धुत आहे ताईंनो, आता आल्यापासून जे आहे ते हातानंच कपडे धुण्याचं काम चालू आहे. सगळं जेवढा थोडंफार सेट झालं की मग आणणार म्हणून आणलेलं नाही. मग ते रात्री सगळं धुतलं आणि ते जर असंच ठेवलं तर बाद होणार, म्हणून मग सगळं नीट करून ठेवलं आणि सकाळी फटाफट लगेच धुतलं आणि चिरून लगेच भाज्या फोडणीला ज्या होत्या ते टाकल्या. सगळ्या भाज्या मिक्स करतात, पण मी मेथी जी आहे ती सेपरेट बनवली, कांदापात जी आहे ती सेपरेट बनवणार आणि बाकीची सगळी मिक्सची भाजी होती ज्याच्यामध्ये तुम्हाला मी शेअर केलेलं आहे. बऱ्याच गावानुसार बऱ्याचशा पद्धती वेगळ्या असतात, म्हणजे कसं ज्यांना ज्यांना जे जे पाहिजे ते ते टाकतात. आता बरीच जण याच्यामध्ये बोरंसुद्धा टाकतात, पण आम्ही बोरं वगैरे नाही टाकत. कोणी थोडंसं ऊस टाकतं, बोरं टाकतं, जे आपलं वाणामध्ये साहित्य आपण सगळं वापरतो ते सगळं भोगीच्या भाजीमध्ये वापरतात. आणि काही जण ना अगदी मोजक्या भाज्या वापरतात, टाकेल तेवढं कमी आहे एवढं लक्षात ठेवा. जी जी भाजी ज्या ज्या भागात मिळेल ते ते तेवढं सगळं आपण घालू शकतो. तुमच्या दादाला जेवढं अवेलेबल झालं, जेवढं सुचलं तेवढं घेऊन आले. थोडंसं तीळ, थोडंसं शेंगदाणं, थोडंसं हिरवी मिरची आणि लसूण याचं वाटण जे होतं ते वापरलेलं होतं मेथीच्या भाजीला आणि सोबत जी आपली कांदापात बनवलेली आहे त्याच्यासाठी. आता कढईमधल्या भाज्या काढून घेतल्या, हलकंसं तेल ओतलं, त्याच्यामध्ये तीळ आणि शेंगदाणे जे आहे ते सुरुवातीला भाजून घेतले. ज्या काही भाज्या मी वापरत आहे भोगीच्या भाजीमध्ये त्या सगळ्या भाज्या मी सुरुवातीला तेलामध्ये अशा पद्धतीनं भाजून घेतलेल्या आहेत. हलकंसं मीठ टाकलं की भाज्या व्यवस्थित भाजून निघतात आणि लवकर भाजल्या जातात, त्यामुळे भाजून घेतलेलं आहे. हे असं का करते मी, तर शक्यतो जो कच्चट स्मेल असतो ना आपल्या कुठल्याही भाज्या असू दे त्याला कच्चा स्मेल असतो, त्यामुळे हलक्याशा तेलामध्ये जोपर्यंत आपण थोडंसं भाजत नाही तोपर्यंत तो स्मेल जात नाही. आणि कांदा पात जी होती तिची भाजी बनवली आणि पुढचा जो कांदा होता ना त्याच्यामध्ये एक मिरची टाकून तो भाजून घेतलेला आहे.
याच्यामध्ये मी कुठलंही टोमॅटो किंवा कांदा याचं वाटण न करता बनवणार आहे भाजी, कारण आपलं कूट जे आहे ते तयार करून घेतलेलं आहे. हलकीशी हळद. आता याच्यामध्ये काय टाकलेलं आहे, थोडंसं खोबरं, थोडंसं मी टाकलेलं आहे शेंगदाणं, थोडंसं जिरं जे आहे ते आणि तीळ बस, आणि कोथिंबीर. एवढ्याच साहित्यामध्ये ते वाटण बनवून घेतलेलं आहे. ना कांद्याची पेस्ट नाही ना टोमॅटो. आपली तिखट जी रेग्युलर एक काळं तिखट, एक काश्मीरी लाल मिरची पावडर ज्याला आपण लाल बुक्का म्हणतो कलर येण्यासाठी, ते सगळं घातलेलं आहे. हलकंसं पाणी घातलेलं आहे आणि बऱ्यापैकी ही जी ग्रेव्ही आहे ती शिजवून घेणार आहे. मला खूप कमेंट आली की ताई तुझी भोगीची रेसिपी शेअर कर. जुन्या ताई आहेत त्यांना माहीतच आहे, माझ्या रेसिपी खूप साऱ्या आहेत, ते जुने व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला समजेल. खूप सारे जणी म्हणतात जुने व्हिडिओ कसे बघायचे, बरेचसे व्हिडिओ सापडत नाही आहेत. तर तुम्ही आता व्हिडिओ बघताय तर खालच्या साईडला व्हॉट्सअप डी पीसारखा एक फोटो दिसतो माझा आणि तुमच्या दादाचा, त्या फोटोवरती टच करायचा आहे. फोटोवरती टॅप केल्यानंतर तुम्हाला तीन चार फोल्डर ओपन होतात, ज्याच्यामध्ये व्हिडिओ वगैरे, कम्युनिटी, अबाउट खूप सारे ऑप्शन आहेत. त्याच्यामध्ये व्हिडिओ जो ऑप्शन आहे तिथं जायचं आणि तिथून मग डायरेक्टली तुम्ही खालीपर्यंत भरपूर सारे माझे जे व्हिडिओ आहेत स्टेप बाय स्टेप, काल कुठला आला, परवा कुठला आला, हे सगळं बघू शकता. भाजी वगैरे सगळं आपलं तयार झालेलं आहे. चिवला सांगितलेलं थोडंसं दार पुसून घे. साहजिक आहे काम सुरूच आहे, पण सणासुदीचे आता दिवस आहे, थोडंफार स्वच्छताही गरजेची आहे. भले आता केलं तर एक तासामध्ये आणि त्यांचा धुरळा आणि त्यांचा भुसा हा येणारच आहे. मुलांना सुट्टी आहे, रविवार आणि सोमवार दोन दिवस सुट्टी होती. दोन दिवसाच्या सुट्टीमध्ये मलाही भरपूर सारी मदत होते. याच्यानंतर मी बनवलेले आहेत बाजरीच्या भाकरी. बाजरीच्या भाकरी ही तुमच्या दादाला फार आवडतात. आरू चिऊ एवढे काही इंटरेस्ट दाखवत नाहीत. आरूला आवडते ज्वारीची वगैरे भाकरी, बट बाजरीची भाकरी जी आहे ती तुमच्या दादाला भरपूर आवडते. तीळ लावून ज्या बाजरीच्या भाकरी आहेत त्या बनवल्या. पण सोबतच एक गोंधळ होता, आपला शेरू. आपला शेरू ना अजिबात भाकरी खात नाही. परवाचा शेरूचा एक किस्सा आहे. हे बघा, मुकं जनावर असू दे, कुणी असू दे, कोणाच्याबद्दल आपण कधीही खोटं काहीच बोलायचं नाही, बरोबर? तसंच सांगते, शेरूचं जे काय सांगते ते खरं आहे. बऱ्याच जणांना वाटेल की बाबा काय सांगते. तर एक आठ दिवसाची गोष्ट आहे, भाकरी त्या दिवशी पीठ संपलेलं म्हणून मी काय केलेलं, बाजरीच्या भाकरी ज्या होत्या त्या बनवलेल्या होत्या आणि दुधामध्ये कुस्करून ती भाकरी नेऊन त्याला घातली. इथं दारात ठेवते मी, ठेवलं रेग्युलरप्रमाणे आणि आत निघून आली. मला माहीत होतं तुमच्या दादाने सांगितलेलं तो खात नाही. मी विचार केला की खाईल आता, नाही आहेस तर पीठ आता काय पर्याय नाही आहे, बरोबर. आणि मी नंतर एक पाच मिनिटानंतर जाऊन बघते तर शेरू कुठं, तिथं शेरू पण नाही आणि ती वाटी पण नाही जी ठेवलेली प्लास्टिकचा डबा, तो डबा कुठं, समोर रस्ता क्रॉस करून समोरच्या साईडला दुसऱ्याच्या घरामागं शेरू ना ते तोंडानं धरून पालथं करत होता. म्हणजे जे भाकरीचा डबा होता ना तो डबा पालथा करत होता. ते माझ्या निदर्शनास पडल्यानंतर पाच मिनटं मी विचार केला की मुक्या जनावरांना बघा माणसापेक्षाही भरपूर बुद्धी आहे. फक्त एवढंच आहे की माणसांमध्ये आणि त्यांच्यामध्ये फरक कसा आहे, तर माणूस सरळ मला नको म्हणून सारून हट्ट करतो, पण त्यांना तसं नाही आहे. तर त्यानं काय केलं, ते तोंडानं पालथं करण्याचा प्रयत्न केला, पण त्याला काय ते पालथं होईना झालं, कारण त्यात होतं भरपूर. मी थोडंसं उघडले डोळे, ओरडली, तेवढाच गप बसला, तोंड फिरवल्यागत त्यात केला. मी तेवढा उशीर थांबू शकत नाही, कारण माझं पुढचं काम, त्यावेळेला माझ्या हातात कॅमेरा पण नव्हता. आणि डायरेक्टली मी घरात आले. त्याच्यानंतर बघितलं तर ते आहे तसंच होतं. त्यानं कुरतडून कुरतडून अख्खा डबा फोडून टाकला, पण त्यानं भाकरी खाल्ली नाही. त्यामुळं घरात आता असं झालेलं आहे की आपण कितीही वेळ भाकरी करा, पण शेरूसाठी आपल्याला चपाती बनवायलाच लागते. हे आपली अपडेट. आपल्या घरातला पाचवा जो मेंबर आहे त्याचे हे नखरे आहेत की भाकरी चालत नाही. चिवला अजिबात भाकरी आवडायची नाही, चिवला ओरडून जबरदस्तीने एक कमीना भाकरी खायला घालायची. पण आता शेरूचे नखरे फार भयानक आहेत. पण असो, खरंच सांगेन की पूर्वजन्मी कुठेतरी असेल काहीतरी आम्ही देणेकरी, म्हणून शेरू आमच्याकडे आलेला आहे. तर खालची जी बेडरूम आहे ती बऱ्यापैकी तयार झालेली आहे, तुम्ही बघितलेलं आहे. वरती जे घेतलेलं आहे कलर कॉम्बिनेशन सेम तेच घेतलेलं आहे. इकडं काय सुरू आहे, आत्ता सगळं झालं नाही, रस्ता सगळा व्यवस्थित होता, सगळं होतं, आणि पुन्हा तोडफोडीची जी कामं आहेत ती सुरू झालेली आहेत. सोबतच आपल्या देवघरातील जो पाठीमागचा बोर्ड होता, डब्ल्यू पी सीचं मटेरियल आहे, मी परवा सांगितलेलं आहे. मला कमेंट आले आहेत की स्पेशल व्हिडिओ बनवतो. हो, स्पेशल व्हिडिओ बनवेन, त्याच्यामध्ये काय वापरलं, कुठं वापरलं, कसं डिटेल्समध्ये मी सांगेन तुम्हाला. पण पहिला सांगते हे दारात तोडफोड का सुरू आहे. तर सगळ्यात महत्त्वाची चांगली बातमी म्हणजे काय, तर जसं आपण जिथं पूर्वी राहत होते तिथं कसं सरकारी पाणी होतं, तसंच आता सरकारी पाण्याचे जे पाईपलाईन आहे ती बनत आहे. म्हणजे आता आम्हाला एक खूप मोठा चांगला फायदा म्हणजे काय, जसं तिथं कसं रेग्युलर पाणी येत होतं तसं आता इथं पण पाणी येणार आहे. आलेलं आहे एरियामध्ये पाणी, पण आपल्या इथं प्लॉटिंगमध्ये नव्हतं, कारण इथं कसं सगळी नवीन घरं आत्ता व्हायला लागलेत. ज्यांची ज्यांची झाली त्या त्या लोकांनी घेतलेलं होतं. आता आमची इथं भरपूर जण झाली, आम्ही भरपूर जण आलो, मग लगेच सगळ्यांमध्ये आपलं करून ते घ्यायचं काम चालू आहे. म्हणजे काय, तर आता कधीही असू दे केव्हाही असू दे, कुठलाच पाण्याचा प्रॉब्लेम कुणालाच येणार नाही आहे. ज्यांचे बोर असो त्यांना पण नाही, ज्यांचे बोर नसो त्यांना पण नाही आहे. आणि इकडे काय चालू आहे, तर सगळं लावलेलं, पण एक बोर्ड जो होता तो लावायचा होता. हे बघू शकता, ॲक्रॅलिकचा बोर्ड आहे हा, एकदम पातळ येतो. हा कशासाठी लावतात, आपण जी डिझाईनची जाळी बनवलेली आहे डब्ल्यू पी सीची, जी किचनच्या भिंतीला उभा केलेली आहे, त्याला नाही पाठीमागून लावावी लागते, तरच तो लाईट इफेक्ट जो आहे ना तो त्या जाळ्यातून म्हणजे डिझाईन जे असते ते दिसते व्यवस्थित आणि लाईट इफेक्ट जो आहे तो चांगला पडतो. आता आम्ही आधी लावलेले होतं, आम्हाला माहीत नव्हतं. मग नंतर आम्ही विचार केला याच्यामध्ये काहीतरी आपल्याकडून म्हणजे चुकलेलं आहे. मग थोडंसं सर्च केल्यानंतर कळलं की ही जी प्लेट आहे ती पाठीमागून लावायची आहे. बघू शकता.
इकडे बस मागे. माझ्याकडे लगेच इकडे कुठे यावं.
ए
मुद्दाम मुद्दाम ठेवलं.
शेरू
लागत करायला का
शेरू काय पाहिजे, काय पाहिजे बाबूला?
एवढ्या लांब ठेवूया काय?
हम्म, चालतंय. तिथं बाहेर देवघर बांधलं.
एक शीट जी होती ती लावून घेतली, अजून दोन शीटा राहिलेल्या आहेत. त्या शीटा ज्या आहेत त्या नंतर लावतो बोललेल्या आहेत आता, कारण त्यांना पण वेळ झालेला होता, आम्हालाही वेळ झालेला होता. कारण या दिवशी भोगी होती, ठीक आहे सगळं, पण दुसऱ्या दिवशी होती संक्रांत आणि मग देवपूजा वगैरे तीन चार दिवस झालं देव अगदी सगळे गुंडाळून मी पाठीमध्ये ठेवलेले आहेत. का तर यांचं सारखं काढ घाल चालू आहे. मी उद्या कुठल्याही परिस्थितीत देवपूजा करणार, जो काही सण आहे त्यामुळे साफसफाई गरजेची होती. त्यामुळं मी त्यांना बोलले की आता जे जेवढं झाले तेवढं थांबवा, एवढं सगळं झालं की मग तुम्ही नंतर दोन दिवसानंतर काम चालू करा तुमचं. म्हणून लगे आत काय केलेलं आहे, सगळं टोटली वरनं खालीपर्यंत पूर्ण झाडून घेतलेलं आहे. वरून चिवला सांगितलं आणि खालून मी घ्यायला चालू केले. हे सगळं एवढ्यासाठी कारण का उद्या सण आणि मग सगळा हा गोंधळ बरोबर नाही.
बघितलं त्याच्या मी अं, त्याला परवानगी आहे.
अरे ड्रायव्हर असं ओपन कसं काय रे?
अजून यायचं त्याला.
पुढचे पॅनल आहेत तयार बापू, आहेत तयार. येऊ.
नाही, आता अशी विधान देत नाही, फिरती विधान आहे फायबरची.
बापू, ते गोल वेलं मिळतात बघ, ते तेवढे ते आता किती एम एम अर्धा इंच मिळतात का पाऊण, ते गोल वेलं मिळतात तेवढं मला माहिती आहे. ते गोल
आपल्या ह्याला असेल.
अगे मम्मी,
बॉल डायरेक्ट खाली बॉलच असतोय.
हा.
उलट लावलीस.
बऱ्याच ताई म्हणतात, ताई पुन्हा एकदा व्यवस्थित डिटेल्समध्ये घर दाखवतं. ताईनो मी आता नाही दाखवणार, मी तुम्हाला घर नक्कीच दाखवेन. कधी दाखवेन, सगळं जिथल्या तिथं सगळं सेट होऊ द्या. म्हणजे आता फर्निचरचं काम आहे ते आठ दिवसाचं राहिलेलं आहे, बाकी आता होत आलेलं आहे. फर्निचरची कामं झाली की त्याच्यानंतर मग वॉलपेपरची कामं सुरू होतील. वॉलपेपरची कामं झाली की मग त्याच्यानंतर राहिलेलं जे काय आपलं फायनल फिनिश म्हणजे टचअप म्हणतात ना आपण घराला एक टचअप करणं, ती टचअपची कामं, ती कामं जेव्हा पूर्ण होतील आणि जेव्हा आपला सगळा पसारा लागला जाईल त्यावेळेला मात्र तुम्हाला डिटेल्समध्ये व्यवस्थित असं मी तुम्हाला हाऊस टूर देईन, ज्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी कळतील. आता इथं कपडे धुत आहे, कसली तर देवघरातील कपडे होते. मी बाथरूममध्ये धुत नाही ना, शक्यतो मी मशीनला लावत नाही आहे, कारण काही कपडे मशीनला लावली तर खराब होऊन जातात. हातावरतीच अशा पद्धतीनं साबण लावून धुवून काढते. अजून किती दिवस असं चालायचं आपल्याला? <laughs> अजून किचनचं होईपर्यंत. आता राहिलंय किचन, बेडरूम आता होत आले तयार, पूर्ण झाली ना बेडरूम, थोडंसं राहिलंय काम. आणि इथलं हे आज बॉक्स जे होते बॉक्स लावून घेतले टी व्ही युनिटचे. इथलं जे आहे ना हे खालचं हे, हे झाकणं राहिलेले आहेत. देवघराचं अजून काय काय बरंचसं लावायचं राहिलेलं आहे, बराचसा तिथं गोंधळ आहे.
देवघर म्हणतात ना, बनवणं तेवढं सोपं नाही आहे. खूप बारीक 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 त्याला काम आलेलं आहे. त्यामुळे तिथं अजून एक दिवस जाणार आहे. देवघराचा एक दिवस, इथला एक दिवस, सगळं वरचं खालचं बेडरूम वगैरे म्हटलं तर एक दोन म्हणजे दोन चार दिवस आता हे यात जातील. लास्ट ठेवलेलं आहे मी किचन. मी सगळं सांगितलं, तुम्ही सगळ्यात शेवटी किचनला हात घालायचा आणि तिकडे एवढं सगळं सामान ते निम्मं काढा निम्मं हे करा. अजून बऱ्याचशा गोष्टी बनवायच्या आहेत, ऑर्डर देऊन अजून बनवायचं आहे. आमचा प्लॅन काय चालू आहे की घरामध्ये जे कॅबिनेट आहेत आपले किचनमध्ये वरचे, मी मागं तुमच्या दादाला लागलं आहे की कशाला उगाच पैसे वाया घालतात, ती कॅबिनेट काढून आणा, आपण इथं करूया, कारण खूप वरती आहे. रेग्युलर जरी भाड्यानं कोणाला दिलं तर ते रेग्युलरसाठी त्यांना उपयोग होणार नाही, स्टोरेजसाठीच उपयोग आहे, रेग्युलरच्या ह्याच्यासाठी नाही. कारण खूप उंचीवर बसवले, ते डोकं होतं तुमच्या दादाचं एवढ्या उंचीवर बसवायचं, हां ते चढल्याशिवाय वर हे केल्याशिवाय होत नव्हतं.
सारखं मला चढवायला.
आणि ते रेग्युलरसाठी कुठल्याही कुळाला जरी आपण कुळ दिला, आम्ही कुळ म्हणतो त्याला भाडे करायला, तर त्या कुळाला काही फायदा होणार नाही आहे, कारण ते स्टोरेज म्हणूनच त्यांना वापरावं लागणार नाही. मग मी म्हणते की त्याला आणि वीस पंचवीस हजार एक्स्ट्रा घालायचं, कारण हे ग्लॉसीमध्ये येतं, मशीन फिनिशिंग, याचे रेट भयानक आहेत. ते दोन बॉक्स आपण आणलेले आहेत, त्याच्यात नुसत्या पट्ट्या आहेत त्या पुढच्या, तर दहा हजार का साडे दहा हजार रुपये गेले. मग तेवढे मोठे ते बॉक्स बनवणं म्हणजे तुम्ही विचार करू शकता कमीत कमी तीस हजाराचं ते गणित आहे, कारण ते कसं खूप महाग आणि खूप ह्याच्यात जातं. म्हणून मी मागं लागले की घरातलं जे आहे, आता प्रॉब्लेम एक काय आहे की घरातला नारंगी कलर आहे आणि इथला व्हाईट बहुतेक मिल्की व्हाईट घेतला आहे आपण, मिल्की व्हाईट, आणि तो एकदम व्हाईटमध्ये येतोय. मी काय म्हणते की त्या दाराचं काहीतरी वरून सनमायका वगैरे लावून आपण काहीतरी करूया, किंवा पुन्हा एकदा त्यांना मशीन फिनिशिंगला द्यायचं आणि फक्त वरून लावून घ्यायचं. जर समजा तीस हजारच्या जागी जर पाच हजार जात असेल तर बेस्ट आहे ना, जाऊ दे ना पाच हजार, पण तीस हजार कुठं हे कुठं. मग माझा नानू चालू आहे, त्यामुळं मी म्हणते की आता अजून त्याला हे करण्यापेक्षा आपलं सरळ तुम्ही आहे ते काढून आणा. सो असं कोणाच्यात आहे अख्खं घर होईपर्यंत असं क्रॉस असते नवरा बायकोचं, असं क्रॉस अख्खं घर होईपर्यंत.
आम्ही शो बघत बसलेलो असते.
दीदी काय म्हणते बघा, आम्ही शो बघत बसलेला असतो, नाहीतर काय. म्हणजे कसं असतं ना बघा, आपल्या आपल्या बायकांचं कसं असतं की चार आता ही गरजेची वस्तू आहे, ती पाहिजे असे वाटते, पण जिथं आपलं जर थोडंफार वाचत असेल तर तिथं ऐकावं असं माझं म्हणणं आहे. पण नाही, तुमच्या दादाचं काय वेगळंच असतं, नवीनच बनवायचं, ते लुकच येत नाही. लुक जाऊ दे ना, पुढचं काहीतरी आपण करा येईल लुक येण्यासाठी एक्स्ट्रा काहीतरी, पण ते पैशाची बचत जर होत असेल तर. आता हा सोफा हा सोफा ड्रेस म्हणजे हे करायला चाललेले, कुणाला द्यायलाच चालले होते तुमचे दादा, खरं सांगते मी. तो जर चांगला असेल तर कशाला द्यायचा, म्हणून म्हटलं हा सोफा अजून दहा वर्ष जाईल, तुम्ही एक काम करा, पूर्ण टोटली रिपेरिंग करा. बरं रिपेरिंग केलं, मोमटून सांगितलं तुमच्या दादाला, हे जे आहे हे खराब होत आलेलं आहे, हे बदला. सगळं छान करून आणलं, सगळ्याला म्हण एक्स्ट्रा एक्स्ट्रा पैसे घालून आणले. मी म्हटलं पाच हजारात होईल, तिथं एक्स्ट्रा पैसे घालवले, आणि हे तेवढं आहे ना घेऊन आले तसंच, हे जसं पूर्ण हे खराब झाले.
मोबाईल.
बसते त्यात.
असो, असं क नमुने प्रत्येकाच्या घरात नवरा बायको म्हणून असणार आहेत. हे इथलं सगळं मटेरियल आपण बनवून आणले, याचा काय प्रश्न नाही. जे बॉक्समध्ये बघितलं, कॅबिनेट जे बनवायचे आहेत तो लॉफ्ट लॅफ्ट जे आहे त्याच्या खाली हे असं इथं बसणार आहे. इथं तुमच्या दादाचं म्हणणं आणि आपल्या कार्पेंटरचं म्हणणं सगळं नवीन बनवायचं. आणि माझं म्हणणं आहे की घरातलं जे आहे ते आणून इथं बॉडी जे आहे ते बसवायची, दरवाजे आहे ते पुन्हा एकदा मशीन फिनिशिंगला देऊन याचा जो कलर आहे तो सेम कलर सनमायका त्याच्यावरती फक्त आपण बसवून आणायचा. मग विचार करा पाच हजार ते चार हजार ते काम होऊन जाईल, फक्त वरनं सनमायका लावायचा आहे आणि काही जागी काचा घ्यायच्या आहेत. आणि राहिली गोष्ट इथं, तर इथं पण येणार आहे, इथं बनवायचं आहे आपण, ते काय मशीन फिनिशिंगवरती नाही. आणि वरती जे आहे ते तयार घेणार आहोत, ते वेगळंच आहे. कुठली व बॉडी ती वर लॅपटला काय म्हणलं ते नाव काय त्याचं लॅपटच्या मटेरियलचं? लॅपटला ना आपण प्लायमध्ये नाही बनवणार, काय तर नाव सांगितलं आपल्या कार्पेंटरनी. हे कसं येतं सांगते मी ते ना, हे बघा असं येतं, अगदी म्हणतात ना तोडलं फोडलं तरी काय येत नाही, असं येतं. मग हे असं पूर्ण काय म्हणतात त्याला, सगळा गोंधळच आहे.
फ्रेम फ्रेममध्ये.
फ्रेम ताई म्हणतात मग आम्हाला सगळं सांग, आपल्या डोक्यात नाही काय. ह्या अशा फ्रेम बनवून घ्यायच्या, स्लायडिंगचे आपल्या वरचे डोअर आहेत, ह्या अशा फ्रेम बनवून घ्यायच्या आहेत ह्यातल्या. पावडर कोटिंग हो, हे पावडर कोटिंग. आणि हे मधला मधलं काय, तुम्ही कोणाला कोणाला तर सकाळीच फोन लावलेला की त्यातलं मटेरियल बघा,
राहू दे, नंतर आठवून सांग.
नाही नाव सांगितलं की मला त्यातले फायदे तोटे ताई सांगतात ना, तर ते असं येतं. मग त्याच्यामध्ये आपल्याला कलर आपण घेऊ शकतो. तर अशातलं जे आहे ते वरती पूर्ण जे आपलं लॅपटॉप आहे त्याला स्लायडिंगला मग दोन बेडरूम किचन वगैरे हे इथं बसवणार आहोत. असो, आता मी व्हिडिओ सेंड करते. तर काय झाले ना की काही गोष्टी मनाजोग्या नाही झाल्या की ताव एकामेकावर निघतो, तसं आज सकाळपासून ताव जरा माझा निघालाय, त्यामुळं मी व्हिडिओ सेंड करते ताईनं. आज झोपला. चला सगळ्या माझ्या गोडताईंना मैत्रिणी सर्वांना श्री स्वामी समर्थ.